नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची व्यंगचित्रकार कारकिर्दी आणि त्यांनी कशाप्रकारे आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईवर राज्य केलं आणि शिवसैनिकांच्या मनावरही राज्य केलं आणि कशाप्रकारे सर्वांनाच ते तडाखेदार बोलत होते आणि त्यांचे डायलॉगही तडाखेदार राहत होते. तर त्याची त्यांची कारकिर्दी कशा प्रकारे आहे तर ते बघूया आपण. आणि बाळासाहेब ठाकरे हे साधे नव्हते, तर हे आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे वाघ होऊन गेले. तर आपण बघू शकतो त्यांचे डायलॉग कशा प्रकारे आहेत आणि त्यांच्या डायलॉगमध्ये खतरनाक असा जलवा आहे, म्हणजेच की ज्याच्यावर तो डायलॉग पडेल तो खाक होईल असं असे डायलॉग आपले बाळासाहेब ठाकरे यांनी टाकलेले आहेत. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईतील फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि त्याची व्यंगचित्रे the times of इंडियाच्या रविवारच्या वृत्तपत्रातही प्रकाशित झाली. आणि ठाकरे यांचे फ्री प्रेस जर्नलशी मतभेद झाल्यानंतर त्यांनी आणि राजकारणी जॉर्ज फर्नांडिस यांच्यासह चार ते पाच जणांनी वृत्तपत्र सोडले आणि त्यां त्यांचे स्वतःचे दैनिक न्यूज डे म्हणून केले. आणि त्याच्यासमोरच हे व्यंग हे वृत्तपत्र एक दोन महिने टिकले. आणि एकोणीसशे साठमध्ये त्यांनी त्यांचे भाऊ श्रीकांत यांच्यासोबत मार्मिक हे कार्टून साप्ताहिक सुरू केले आणि ते बेरोजगारी, स्थलांतर आणि मराठी कामगाराची छाटणी यासारख्या सामान्य समान सामान्य मराठी माणूस, मराठी किंवा मराठी भाषिक लोक त्यांच्या मुद्द्यावर केंद्रित होते. आणि त्याच्यानंतरच रानडे रोडवरील त्यांचे कार्यालय मराठी तरुणांसाठी एकत्र येण्याचे ठिकाण बनले. आणि नंतरच बाळ ठाकरे यांनी न सांगित सांगितलेले की ते केवळ कार्टूनच साप्ताहिक नव्हे तर सेनेच्या जन्माचे आणि वाढीचे प्रमुख कारण होते. पाच जून एकोणीसशे सहासष्ट रोजी मार्मिकचा अंक होता ज्याने पहिल्यांदाच शिवसेनेसाठी सदस्यत्व सुरू करण्याची घोषणा केली. आणि त्याच्यानंतरच बाळासाहेब ठाकरे हे अशा प्रकारे आपले राजकारणामध्ये गेले आणि आपल्या राजकारणाचा अशा प्रकारे यूज केला की मराठी माणसाचं भवितव्य बघण्यासारखंच राहील. तर मराठी माणूस हा कुठेच कमी पडता कामा नाही, म्हणून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या जीवनगाथेवर न जास्त ध्यान देता आपल्या हिंदुत्वावर जास्त ध्यान दिलं. तर आपण बघू शकता की आपण ज्या मुद्द्यावर केंद्रित होत नाही त्या मुद्द्यावर बाळासाहेब ठाकरे जास्त लवकर केंद्रित झाले आणि त्याच्यानंतरच ठाकरे यांनी दोन हजार बारापर्यंत सामान्यामध्ये योगदान then दे दिले. देण्याव्यतिरिक्त Free Press Journal, Times of India आणि मार्मिकासाठी व्यंगचित्रे काढले आणि त्याच्यानंतरच त्यांनी न्यूझीलंडचे व्यंगचित्रकार डेव्हिड लो यांच्या त्यांनी प्रेरणा म्हणून उद्भूत केले आणि याच्यानंतरच आपण त्यांची जीवनगाथाही बघू शकतो की त्यांनी कशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण जनतेच्या मनावर राज्य केले. तर आपल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नावच असे आहे की बाळ ठाकरे, म्हणजेच की बाळापासून जन्मलेला बाळासाहेब ठाकरे आणि हे आपल्या महाराष्ट्राचे वाघ होऊन गेले आणि त्यांच्यासारखं कोणी होणारही नाही आणि कोणी राहणार नाही, कारण त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे हेही त्यांच्याच पायावर पाय देत राहिले, परंतु त्यांना साथ सोडली कारण त्यांच्यात तेवढी धमक नव्हती जेवढी आपल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेमध्ये होती. तर आपण बघू शकता मित्रांनो, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे हे अगोदर व्यंगचित्रकार होते आणि नंतरच त्यांनी मुंबईमध्ये आल्याच्या नंतर आपल्या मराठी माणसासाठी राजकारण चालू केले आणि राजकारणामध्ये साधे नव्हे तर सर्व सर्व जाती धर्माचे लोक घेऊन आपल्या राजकारणाचा पाया रचला आणि त्यापासूनच त्यांची कारकिर्दी चालू झाली. तर आपण बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची संपूर्ण माहिती टाकत आहोत. तर याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती होईल आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. जय भवानी, जय शिवराय. राम राम मित्रांनो, जय हरी.